नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत करतो पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांचं मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, उद्या दिनांक 18 ऑगस्ट ठाणे शहर याचा पेपर आहे आणि आज 17 ऑगस्ट ठाणे शहर पोलीस चालकचा पेपर या ठिकाणी झालेला आहे. मित्रांनो, पोलीस चालकचा पेपर झालेला आहे, तुमच्या सर्वांकडे पेपर आलेला असेलच, त्यात वादच नाही. मात्र उद्या जो पेपर होणार आहे ठाणे शहरचा, तो पेपर कसा असेल, काय असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Paris Olympic वरती आपल्याला प्रश्न असणारच आहे. तर आपण जास्त नाही, एक 5-2-3 मिनिटांमध्ये 2 ते 3 मार्क तुमचा कव्हर करण्याचा प्रयत्न या लेक्चरच्या माध्यमातून करणार आहे. जेवढ्या मुलांना उद्या ठाणे शहरचा पेपर आहे त्या सर्व मुलांनी वेळात वेळ काढून ट्रेनमध्ये असाल, बसमध्ये असाल, प्रवासात असाल किंवा कुठेही असाल इतरत्र, मात्र लेक्चर न चुकता पूर्ण पाहिजे, कारण का ऑलिम्पिकची माहिती आपण पूर्णपणे देणार आहोत. आणि त्याच्यापूर्वी आपण ठाणे शहरचा जो चालकचा पेपर आला त्याचा दर्जा कसा होता, कशा पद्धतीने पेपर पडलेला आहे, कारण का जो पेपर आज ज्या व्यक्तीने पेपर काढलेला आहे तोच व्यक्ती उद्याचा पण पेपर काढणार आहे. त्याच्यामुळे कशा पद्धतीने पेपर होता किंवा कशा पद्धतीने पेपरचा प्रश्नाचा दर्जा काय होता, क्वालिटी काय होती, हे आपण आजच्या लेक्चरच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्णपणे पाहणार आहे. त्यामुळे सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा बाळांनो, सर्वांनी शेवटपर्यंत, अतिशय महत्वाचा व्हिडिओ असणार. ओके, चला जास्त उशीर न करता आपण आज पाहणार आहे का ठाणे शहरचा जो पेपर झाला आज, त्या पेपरचा दर्जा कशा पद्धतीने होता. या ठिकाणी आपल्या समोर पेपर आहे, संपूर्ण पेपर आपल्या समोर आहे आणि आपण त्याच्यामधून आपण या ठिकाणी पूर्णपणे काय करणार, या ठिकाणी पूर्ण पाहणार आहोत. ओके, पहा मित्रांनो, या ठिकाणी आपल्या समोर पेपर दिसत आहे तुम्हाला. ओके, ठाणे शहर चालक पोलीस पेपर, मॅथ वगैरे तुम्ही पाहून घेऊ शकता, एकदम सोपं सोपं होतं, गुणोत्तर वगैरे प्रमाण, त्याच्यावरती क्वेश्चन होते, टक्केवारी ॲव्हरेज वरती क्वेश्चन होते, त्याच्यानंतर घड्याळावरती क्वेश्चन होता, वर्तुळावर क्वेश्चन होता, मैदानाची त्रिज्या म्हणजे भूमितीवर क्वेश्चन होता, भूमितीवर 2-3 क्वेश्चन, म्हणजे उद्या सुद्धा तुम्हाला भूमितीवर क्वेश्चन राहणार म्हणजे राहणार, लक्षात ठेवा. हे बेरीज वजा बाकी साधं साधं सोपं सोपं होतं, तुम्ही पाहून घेऊ शकता. चांदे जस्त जप तांबे पारा वगैरे चौकोन, म्हणजे मी आता क्वेश्चन पेपर सोडित नाही, आता आपल्याकडे वेळ नाही क्वेश्चन पेपर. माधुरी आई कविताच्या आत्या लागते तर कविताच्या आई माधुरीच्या आईची कोण, हे साधे साधे क्वेश्चन तुम्ही पाहू शकता. सेम असेच क्वालिटीचे क्वेश्चन उद्या पण राहतील, कारण का इथं पण बऱ्यापैकी फॉर्म होते. तुम्हाला मी gk आणि मराठीच्या संदर्भात थोडक्यात आपण पाहणार आहे कशा पद्धतीने gk आणि मराठी. हे चालकचे पेपर असल्यामुळे चालकचे बरेच प्रश्न इथं आलेत, समृद्धी महामार्ग वगैरे वगैरे. हे चालकचे क्वेश्चन आपण नंतर न घेऊ, कारण का चालकचा पेपर आता मुंबईचाच बाकी आहे फक्त, आणि मुंबईचा चालकच्या पेपरपर्यंत आपण परत हे सगळे प्रश्न चालकचे सगळे पेपर सगळे आपण ते प्रश्न घेणार आहे चालकचे झालेले सगळे. हा, आता इकडं पहा, ते सुद्धा क्वेश्चन सगळे सोपे सोपे होते. 2023चा 18वा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला भेटला? अशोक सराफ. 97 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन 2024 कोणत्या जिल्ह्यात पार पडलं होतं? 97 विचारले, हे 98, 97 जळगाव अमळनेरला पार पडलं होतं, लक्षात ठेवा. स्ट्रेट फ्रॉम the heart आसन, राष्ट्रीय मतदार दिवस आसन, 15 म्हणजे धर्मवीर मुक्काम पोस्ट, बघा ठाण्यावरती क्वेश्चन विचारला, धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे. मग त्या पिक्चर विषयी तुम्ही बाकीचं थोडक्यात पाहून घ्या. आता यांना चित्रपटात दिग्दर्शक विचारलं, उद्या तुम्हाला वेगळं काही भूमिका कोणी केलेली धर्मवीर या चित्रपटामध्ये धर्मवीरांची जी धर्मवीर आनंद दिघे यांची भूमिका कोणत्या नेत्याने केलेली असा पण क्वेश्चन येऊ शकतो. प्रसाद ओक, प्रवीण तरडे कोणी पाहून घ्या. महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष माहिती आपल्या रुपालीताई चाकणकर आहेत. मग आता तुम्ही राज्याच्या देशाच्या पाहून घ्या. बर्डी ही संस्था पाहून घ्या, काय संज्ञा आहे. त्याच्यानंतर सन 2024 मध्ये पॅरिस येथे झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत भारतास किती पदके मिळाले? क्वेश्चन क्रमांक 58 Paris Olympic वरती प्रश्न पडलेला आहे आणि आपण Paris Olympic वरती लेक्चर लगेच कंटिन्यू करतोय मी आणि त्यामध्ये सगळं पॅरिस ऑलिम्पिकचं टोटल पूर्ण लेक्चर मी तुम्हाला त्या ठिकाणी देणार आहे. त्याच्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचं कारणच आहे, कारण का पूर्णपणे लेक्चर Paris Olympic वरती असणारे संपूर्ण प्रश्नाचे उत्तर तुम्हाला मी सांगणार आहे पॅरिस ऑलिम्पिकचे. त्याच्यामुळे पहा, हे फक्त एक हायलाइट मध्ये सांगतोय. त्यानंतर महाराष्ट्र पहिला महिला पोलीस महासंचालक विचारले तुम्हाला, सॉरी श्रीमती रश्मी शुक्ला आहे, तुम्हाला माहिती आहे. महाराष्ट्राचे विद्यमान राज्यपाल पण माहिती, CP Radhakrishnan, भारतीय हरित क्रांती जनक माहिती, स्वामीनाथन. भारतरत्न पुरस्कार कोणाच मिळाला नाही? लालकृष्ण अडवाणींना मिळाला, स्वामीनाथनला मिळाला, नरसिंह, वरील सर्व. आणि हो, एक लक्षात ठेवा, जे मिडल क्लास मधील मुलं आहेत का ज्यांची लेखी कमी, वरील सर्व आणि वरील पैकी एकही नाही असे जर प्रश्न आले, वरील सर्व जर आला तर 90% नाही 95% वरील सर्वकडे जायचं, लक्षात ठेवा. आता मी ऑफलाईनला माझ्या विद्यार्थ्यांना सांगितलं नाही, पण ऑनलाईन सांगतो. इंडियन इंडिपेंडन्स लीग रासबिहारी बोस असन, 1919चा सुधारणा कायदा मॉन्टेगू चेम्सफोर्ड आणि 1909 आला तर मॉर्लो मिंटो. त्याच्यानंतर कॉलेरोडो हे वाळवंट कोणत्या दक्षिण आफ्रिका वगैरे असेल, लिजा डेंगो फ्लू हे पाहून घ्या सायन्सचे क्वेश्चन. धुण्याचा सोडा सोडियम कार्बोनेट. त्याच्यानंतर आर्य महिला समाज स्वामी दयानंद सरस्वती असेल. महाराष्ट्रातील धरणाला जलाशय यशवंत सागर कोयना वगैरे काय कुठं आहे ते पाहून घ्या. उजनी असावं त्याचं उत्तर. त्याच्यानंतर महाराष्ट्र विधानसभेची सदस्य संख्या 288. मासुंदा तलाव कोणत्या शहरात आहे? लोकलचा क्वेश्चन आहे. त्याच्यानंतर वारलीवरून ठाणे जिल्हा, वारली ठाणे नाही, वारली कोरकू अमरावती आणि वारली ठाणे, बरोबर. याच्यावरून पण तुम्ही जोडी लावू शकत होते. संत्रा उत्पादनासाठी नागपूर तुम्ही पाहू घ्या. गन्ना पावडर खालीलपैकी कसे मिश्रण असते. त्याच्यानंतर बर्फ उष्णतेचा कोणता वाहक आहे? घड्याळाची चावी दिली असं स्प्रिंग ही ऊर्जेच्या कोणत्या प्रकारे? खालीलपैकी विसर्ग संधीचं उदाहरण विचार. मराठी व्याकरण पहा, मराठी व्याकरण उद्या पण असणार तुम्हाला, मराठी व्याकरणावरला मार्क एक सुद्धा गेला नाही पाहिजे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर लांब उडी खेळात तन्मय त्यांचा मित्र पुस्तक विक्रेता नामसाधित निरंतर विसर्ग संधी नि विसर्ग प्लस अंतर. त्याच्यानंतर देह देवाचे मंदिर आता आत्मा परमेश्वर, काय देह देवाचे पंक्तीला अलंकार, देह देवाचे मंदिर आता आत्मा परमेश्वर, अनुप्रास अनुप्रास येऊन त्याचं उत्तर, कारण का सगळं अ अ प प झालेलं आहे. त्याच्यानंतर ज्या वाक्यातील क्रियापदून केवळ काळाचा बोध होतो त्याला कोणतं म्हणतात? स्वार्थी क्रियापद. सौमित्र लांब दुरी आणायला गेले, लांब विशेषण. त्याच्यानंतर सहाय्यक क्रियापदाचा आधार न घेता तयार होणारा काळ. अरे बापरे, हा क्वेश्चन हा असा क्वेश्चन पडले, लक्षात ठेवा साधा. त्याच्यानंतर दोन किंवा अधिक शब्द किंवा दोन अथवा वाक्य जोडणाऱ्या अविकारी शब्दांना काय म्हणतात?
दोन किंवा अधिक शब्द अथवा दोन शब्द अव्यय जोडा, अविकारी विकारी अविकारी शब्दांना उभय अव्यय म्हणतात. पुढील वाक्य शहरातून खेडे लहान आहे, ठीक आहे. त्याने निबंध लिहायला प्रयोग ओळखायचा आहे. त्याने न आलाय विषय संपला, लगेच लक्षात ठेवायचं. कर्मणी आमचे बाबा काबाड कष्ट करतात म्हणून आम्ही शिकलो, वाक्याचा प्रकार ओळखायचा. काबड कष्ट केल्याचा परिणाम झाला ते शिकले म्हणजे मिश्र वाक्य. त्याच्यानंतर सॉरी संयुक्त वाक्य. खालील दिलेल्या विशेषणांपैकी संख्या विशेषण ओळखायचं होतं तुम्हाला. आणि लक्षामध्ये काही येईन ते हसरा विचारले, झाडे विचारले. त्याच्यानंतर अलंकार अमृतावनी गोड नाम तुझे देवा, अमृतापेक्षा म्हणजे त्याच्या उपमेपेक्षा उपमान श्रेष्ठ आपण अनन्वय सॉरी व्यतिरेक अलंकार. त्याच्यानंतर भुजंग प्राय 14 अर्धा तास पुस्तकात 16 पाने वाचले वगैरे वगैरे. ओके, आलं लक्षात. म्हणजे हा एकंदरीत पेपर मी तुम्हाला दाखवला. हा पेपर होता ठाणे शहर चालकचा आजचा, म्हणजे ठाण्याचा चालकचा पेपर असा एकदम सोपा टप्प्यातला पेपर आहे. चालकचे क्वेश्चन काय पाहिले नाही, मॅथ बुद्धिमत्ता पण सोपी होती, म्हणजे अतिशय सोपा होता. मग आता उद्याचा जो पेपर आहे तो पण ह्याच दरम्यान अशाच पद्धतीने राहील. मग आता जास्त उशीर न करता आपण उद्यासाठी आपण हे करणार आहे. तत्पूर्वी जे नवीन मुलं आहेत त्या नवीन मुलांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्यायचे आणि नवीन तयारी करणारे मुलं असतील तर 9766853675 हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, याच्यावरती मला व्हॉट्सअपला SMS करा. उद्या ठाण्याचा पेपर जाणाऱ्या मुलांना शुभेच्छा तर देतोच मी. आणि लक्षात ठेवा, आता मी सुरू करतोय ऑलिम्पिकचं महत्वाचं लेक्चर. ते लेक्चर बाकी तुम्हाला सर्वांना ते लेक्चर आपल्याला व्यवस्थितरित्या पाहायचंय, व्यवस्थितरित्या ऐकायचंय, कारण त्या लेक्चरवर खूप काही महत्वाची अशी माहिती तुम्हाला त्या लेक्चरमधून मिळणार आहे. Paris Olympic म्हणून मी जी PDF तुमच्यासाठी हे करतोय ते अतिशय महत्वाचं लेक्चर आहे, सर्वांनी शेवटपर्यंत आणि काळजी काट्याने पाहायचे. Paris Olympic 2024, Paris Olympic वरती घेतो आता आपण अतिशय महत्वाचे असे प्रश्न, का जे प्रश्न तुम्हाला उद्याच नव्हे तर ठाणे शहर, पुणे ग्रामीण, मुंबई शहर आणि राहिलेले सगळे शहर याच्यामध्ये तुम्हाला ते प्रश्न दिसतील. त्याच्यामुळे सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेल आयकॉन पण प्रेस करा. अतिशय महत्वाचे असे क्वेश्चन तुम्हाला मी याच्यामधून माध्यमातून आपण सांगणार आहे. लक्षामध्ये. चला तर मग जास्त उशीर न करता आपण आता सुरू करतो आपल्या आजच्या लेक्चरला. Paris Olympic 2024 ठिकाण बाळांनो कुठं होतं? पॅरिस, फ्रान्सला ठिकाण होतं. फ्रान्समध्ये ही स्पर्धा तिसऱ्यांदा स्पर्धा होते, लक्षात ठेवा. क्वेश्चन असं येईल, फ्रान्स नुकतीच पार पडलेली Paris Olympic स्पर्धा ही फ्रान्समध्ये कितव्यांदा झाली? तिसऱ्यांदा झाली. किंवा याच्यापूर्वी फ्रान्समध्ये स्पर्धा कधी झाली होती? 1924 ला झाली होती, 1924 ला. आता 2024 म्हणजे विचार करा किती वर्षांनी, म्हणजे 100 वर्षांनी फ्रान्समध्ये. किंवा फ्रान्समध्ये नुकतीच स्पर्धा पार पडली पॅरिसमध्ये, ही स्पर्धा फ्रान्समध्ये किती वर्षानंतर झाली? 100 वर्षानंतर झाली. पॅरिस 2024 हे पॅरिस 1924 शताब्दी साजरी केली. कालावधी होता 26 जुलै, एक मिनिट, कालावधी होता 26 जुलै 2024 ते 11 ऑगस्ट पर्यंत स्पर्धा पार पडल्या. क्रमांक 33वा लक्षात ठेवा. सगळ्यात महत्वाचं म्हणजे संस्करण किती आहे, आवृत्ती किती होती? 33वी आवृत्ती होती. शुभंकर काय होता ऑलिम्पिकचा? फ्रिगेन कॅफ. बोधवाक्य काय? Games wide open, games wide open.
हे बोधवाक्य. उद्घाटन सोहळा ठिकाण सेन नदीच्या किनारी फ्रान्स. लक्षात ठेवा, प्रश्न येऊ शकतो. नुकत्याच पार पडलेल्या Paris Olympic स्पर्धा या कोणत्या नदीच्या काठी खेळवल्या गेल्या? सेन नावाची नदी होती, त्या नदीच्या काठी. उद्घाटक होता जॉर्डिन do टुक्राडेरो. उद्घाटक कोण होते? जॉर्डिन do Trocadero. लक्षात, जॉर्डिन do Trocadero हे काय होते? त्याचे उद्घाटक होते. समारोप सोहळा ठिकाण होतं Stade de France stadium, France. लक्षात ठेवा, समारोप सोहळा कोणत्या ठिकाणी पार पडला? स्टेड डी फ्रान्स स्टेडियम फ्रान्स मध्ये. समारोप सोहळा खास आकर्षण हॉलिवूड कलाकार आला होता आणि तो होता टॉम क्रूज नावाचा जो हॉलिवूड कलाकार आहे तो होता. मुख्य प्रायोजक होते अदानी समूह. अधिकृत बँकिंग भागीदारी बँक होती येस बँक. भारताचा पुरुष ध्वजवाहक होता अंचता शरद कमल. भारताचा महिला ध्वजवाहक होती PV Sindhu. भारताचे हे झाले ध्वजवाहक सुरुवातीचे. समारोपाचे ध्वजवाहक होते मनु भाकर महिला आणि पुरुष होते PR Sreejesh, यांनी निवृत्ती घेतली ते. त्याच्यानंतर 16 क्रीडा प्रकारात भारताचे 117 खेळाडू सहभागी झाले. यामध्ये 48 महिलांचा समावेश होता. अतिशय महत्वाचा क्वेश्चन येऊ शकतो. नुकताच झालेल्या Paris Olympic मध्ये भारताने किती क्रीडा प्रकारात भाग घेतला? 16 क्रीडा प्रकार. नुकताच गेलेला 117 खेळाडूंचा जो चमू होता त्याच्यात किती महिलांचा समावेश होता? 48 महिलांचा समावेश होता. खेळाडू पथक प्रमुख गगन नारंग, मेरीकोम. मेरीकोमने एप्रिल 2024 मध्ये वैयक्तिक कारणामुळे राजीनामा दिलेला आहे. लक्षात ठेवा, गगन नारंग आणि मेरीकोम. फ्रान्सचा नकाशा षटकोनी आकाराचा असल्याने पदकांना षटकोनी आकार दिलाय. फ्रान्सचा नकाशा षटकोनी आकाराचा असल्यामुळं त्या पदांना हे काय केलेलं आहे, आकार काय दिलेला आहे? षटकोनी आकार त्या ठिकाणी काय केलं त्यांनी दिलेला आहे. आलं लक्षामध्ये? चला पुढे 2020च्या टोकियो ऑलिम्पिक पासून पुरुष आणि महिला खेळाडूंना असे 2 ध्वजवाहक राहतील असा नियम करण्यात आला. पूर्वी एकच असं, आता 2 आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ही Paris Olympic 2024 पदक तालिका. आलं लक्षामध्ये? पदतालिका फार महत्वाची आहे. सर्वात पहिल्या रँकला ह्यावेळेस राहिलेले अमेरिका, 40 सुवर्ण, 44 रौप्य आणि 42 कांस्य असे पदके मिळून भारत जगात 1 नंबरला आहे ते म्हणजे अमेरिका 126 पदावर. 2 नंबरला आहे चायना, यांचे रौप्य यांचे सुवर्ण सेम आहे. लक्षात ठेवा, दोघांचे 40-40 सुवर्ण आहे. लक्षात ठेवा, अमेरिका, चायना आणि जपानचे सुवर्ण लक्षात ठेवा, विचारू शकतात अमेरिकेने किती सुवर्ण जिंकले, चायनाने किती जिंकले, जपानने किती जिंकले. आणि यावेळेचा स्पर्धा देश होता तो यजमान फ्रान्स होता, म्हणून फ्रान्सचं पण लक्षात ठेवा. फ्रान्सने जे रौप्य पदक जिंकले ते 26, गोल्ड जिंकले 16 आणि ब्रॉन्झ जिंकले 22. 64 नंबरवरती फ्रान्स, सॉरी 64 एकूण पदके 64 जिंकून 5व्या क्रमांकावर ठरलेला देश आहे तो म्हणजे फ्रान्स. लक्षात ठेवा, कारण तुम्हाला सर इथं तर 45 आणि 53 यांचे, मग फ्रान्स कसं काय? ज्याचे गोल्ड जास्त त्याचा नंबर वरती, गोल्ड वरती ते नंबर ठरवला जातो, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर भारताचा नंबर आहे आपला 71, भारताचा नंबर 71 नंबरला. भारताचं एक रौप्य आणि 5 ब्रॉन्झ पदकासह भारत एकूण 6 पदकं घेऊन गुणतालिकेमध्ये भारत राहिलेला आहे तब्बल 71व्या स्थानी. आणि पाकिस्ताननी फक्त एकच सुवर्ण जिंकून पाकिस्तान 62व्या स्थानी. मग तुम्हाला 62 आणि 71, ज्याच्याकडे सुवर्ण त्याचा क्रमांक वर असतो. 2024 ऑलिम्पिकमध्ये पदक विजेते भारतीय मनू भाकरने आपलं पदक जिंकलेले प्रश्न पडू शकतो. कांस्य पदक फटकावलं. 10 मीटर एअर रायफल पिस्तूल नेमबाजी स्पर्धा 221.7 गुणांसह कांस्य पदक फटकावले मनू भाकरने. Paris Olympic मध्ये भारतासाठी पहिलं पदक जिंकणारा खेळाडू कोण? मनू भाकर. नेमबाजीत पदक मिळवणारी पहिलीच महिला व नेमबाजीतील 5वे पदक ठरले. मग आता मनू भाकरने नेमबाजीत पदक जिंकलं. मनू भाकर ही नेमबाजीत पदक जिंकणारी कितवी महिला ठरली? पाचवी महिला, सॉरी पाचवी खेळाडू, महिला नाही, पहिली महिला आणि पाचवी खेळाडू. पहिले अभिनव बिंद्रा 1, राजवर्धन राठोड 2, विजय कुमार 3, गगन नारंग 4 आणि आता मनू भाकर 5. मनू भाकर ही कोणत्या देशाची राज्याची खेळाडू? मनू भाकर 22 वर्षीय मनू भाकर ही हरियाणातील झलझर जिल्ह्यातील गोरिया गावातील, लक्षात ठेवा गोरिया, मनू भाकर ही गोरिया गावातील आहे, झलझर जिल्ह्यातील आहे आणि हरियाणामधील आहे. जागतिक नेमबाजी स्पर्धेत तिने बाकूला सुवर्ण पदक मिळवलं होतं. जागतिक नेमबाजी 22 मध्ये कैरोला रौप्य 2022 मध्ये. ओके, चला पुढं मनू भाकर हे वाचून घ्या, मी सगळं नाही वाचत, लेक्चर जास्त होईल. मनू भाकर आणि सरबजोत सिंग 10 मीटर एअर रायफल मिश्र सांघिक प्रकार. क्वेश्चन पडू शकतो, मनू भाकर यांनी कोणासोबत मिश्र सांघिक प्रकारामध्ये कांस्य पदक फटकावलं? मनू भाकर आणि सरबजोत सिंग. आलं लक्षामध्ये? कांस्य पदक एकाच ऑलिम्पिकमध्ये 2 पदके फटकावलेली मनू भाकर देशातील पहिली महिला खेळाडू ठरली. लक्षात ठेवा, एकाच ऑलिम्पिकमध्ये 2 पदके फटकावणारी मनू भाकर देशातील पहिली खेळाडू ठरली. ऑलिम्पिकमध्ये सांघिक पदक जिंकणारी मनू भाकर सरबजोत सिंग ही पहिलीच भारतीय नेमबाज जोड ठरली आणि सांघिक पण जिंकणारी नेमबाज जोड ही पहिलीच ठरलेली. आलं लक्षामध्ये? सरबजोत सिंग हरियाणातील अंबाला येथील मुल्लाना गावातील रहिवासी. लक्षात ठेवा, मनू भाकर पण हरियाणामधलीच आणि सरबजोत सिंग पण हरियाणामधले अंबाला, the science city Ambala येथील आहे. ओके, चला ऑलिम्पिकमध्ये 2 पदके मिळवणारी PV Sindhu ही पहिली, तर मनू भाकर ही दुसरी महिला खेळाडू आहे. एकाच ऑलिम्पिकमध्ये 2 पदके मिळवणारी मनू भाकर ही पहिली. आता इथं कन्फ्युज होऊ नका. हॅलो, ऐकताय ना लेक्चर? हॅलो, लेक्चर ऐकताय ना? मग नीट ऐका. ऑलिम्पिकमध्ये 2 पदके मिळवणारी PV Sindhu ही पहिली महिला, लक्षात ठेवा. पण तिने 2 वेगवेगळ्या याच्यात मिळवले, तर मनू भाकर ही दुसरी महिला आहे. मात्र एकाच ऑलिम्पिकमध्ये 2 पदके मिळवणारी मनू भाकर ही पहिली खेळाडू आहे.
नीटा क्वेश्चन फिरू शकतो इथं, लक्षात ठेवा. ठाणे शहर उद्यासाठी. ऑलिम्पिक मध्ये 2 पदके मिळवणारी PV Sindhu ही पहिली आणि मनु भाकर ही दुसरी. पण एकाच ऑलिम्पिक मध्ये 2 पदके मिळवणारी मनु भाकर ही पहिली. ओके, दुसरा क्वेश्चन स्वप्नील कुसाळे 100% क्वेश्चन येण्याची दाट शक्यता. प्राप्त पदक कांस्य पदक. प्रकार 50 मीटर रायफल 3 पोझिशन मध्ये स्वप्नील कुसाळे खेळाडू, कांबळवाडीचा खेळाडू, महाराष्ट्रातल्या कांबळवाडी राधानगरी तालुक्यातला कोल्हापूरचा खेळाडू स्वप्नील कुसाळे यांनी सुद्धा कांस्य पदक मिळवलेले आहे ऑलिम्पिक मध्ये, ते पण नेमबाजी 3 पोझिशन रायफल शूटिंग. स्वप्नील कुसाळे हे 2015 पासून मध्य रेल्वेत कार्यरत आहे. तिकीट कलेक्टर म्हणजे तिकीट चेकर पदावर कार्यरत आहे. ऑलिम्पिक पदक जिंकणार दुसरा महाराष्ट्रीयन खेळाडू. खाशाबा जाधव कुस्ती हेलसिंकी कांस्य पदक आणि स्वप्नील कुसाळे पॅरिस कांस्य पदक. स्वप्नील कुसाळे यांनी ऑलिम्पिक पदक जिंकल्यानंतर हे महाराष्ट्राचे किती खेळाडू ठरले? दुसरे ठरले. मग महाराष्ट्राचं पहिलं कांस्य पदक वैयक्तिक कोणी मिळवलं होतं? खाशाबा जाधव 1952 हेलसिंकी. 1952च्या हेलसिंकी ऑलिम्पिकमध्ये महाराष्ट्राच्या खाशाबा जाधवने वैयक्तिक कांस्य पदक जिंकले. त्यानंतर 2024 मध्ये महाराष्ट्राच्या स्वप्नील कुसाळे यांनी कांस्य पदक जिंकले. प्राप्त पदक भारतीय हॉकी संघ कांस्य पदक. भारतीय हॉकी संघाने स्पेनवर, रायगडला क्वेश्चन होता, भारतीय हॉकी संघाने कोणत्या देशाला मात देऊन कांस्य पदकाची कमाई केली? भारतीय हॉकी संघाने 2-1 ने मात करून कांस्य पदकाची कमाई केली, ते म्हणजे स्पेनला. हॉकी इंडिया ऑलिम्पिक कांस्य पदक विजेता भारतीय हॉकी संघातील प्रत्येक खेळाडूला 15 लाख. ठीक आहे, बक्षीस आहे हे, ठीक आहे, हे तुम्ही वाचा, स्क्रीनशॉट काढा, हे तुम्ही वाचून घ्या, लय मोठे आहे त्याने, तुम्ही वाचन करायचा. हॉकीमध्ये भारताने आतापर्यंत 8 सुवर्ण, 1 रौप्य, 4 कांस्य पदकाची कमाई केली, अशी एकूण 13 पदके जिंकले. ठीक आहे, तुम्ही वाचन करा, स्क्रीनशॉट करा, तो स्क्रीनशॉट करा लगेच, करा बरं, केलं ना, हा ते वाचून घ्या, ते जास्त आहे. नीरज चोप्रा प्राप्त पदक रौप्य पदक. भालाफेकमध्ये नीरज चोप्रा रौप्य पदक फटकवले. नीरज चोप्रा हरियाणा राज्यातील. आलं लक्षामध्ये? नीरज चोप्राने सलग दुसऱ्यांदा ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकले. ऑलिम्पिकमध्ये वैयक्तिक स्पर्धेत सुवर्ण पदक जिंकून दुसरे पदक जिंकणारा नीरज हा पहिला भारतीय खेळाडू ठरला. ऑलिम्पिकमध्ये वैयक्तिक स्पर्धेत पहिल्यांदा सुवर्ण जिंकून दुसऱ्यांदा रौप्य जिंकणारा भारताचा पहिला खेळाडू ठरला. सलग 2 ऑलिम्पिकमध्ये 2 पदके जिंकणारा सुशील कुमार, PV Sindhu यांच्यानंतर नीरज चोप्रा तिसरा खेळाडू ठरला. सलग 2 ऑलिम्पिकमध्ये 2 पदके जिंकणारा सुशील कुमार, PV Sindhu यांच्यानंतर नीरज चोप्रा तिसरा खेळाडू ठरला. अरे बापरे, पाकिस्तानचा अर्शद नदीमने विक्रमी थ्रो करून सुवर्ण पदक फटकावले बाळांनो. अर्शद नदीम अख्ख्या देशाला एक सुवर्ण पदक फटकून दिलं आणि ते एकच पदक आहे सगळ्या देशाचं, लक्षात ठेवा. अर्शद नदीम पाकिस्तान 92.97 मीटर येऊ शकतं, येऊ शकतं 92.97 मीटर सुवर्ण पदक. नीरज चोप्रा 89.45 मीटर रौप्य पदक. टोकियोला टाकलं होतं 87.58 आणि इथं टाकलं 89.45, 92.97. नीट पाहून घ्या, हे मीटर येऊ शकतं, मीटरचं अंतर येऊ शकतं 92.97. आणि अर्शद नदीम नाव नीट लक्षात ठेवा. आणि लक्षामध्ये अँडरसन पीटर्स ग्रेनेडा 84. ठीक आहे, चला ओके.
अमर सेहरावत शेवटचं पदक कांस्य पदक फटकवले या भावीनी, कांस्य पदक. आलं लक्षामध्ये? 57 किलो फ्री स्टाईल गटात, फ्री स्टाईल बोलतो कुस्ती, अमनने प्रिटोरिकोच्या डिरेन तोच क्रूज याचा 13-5 असा पराभव केला. लक्षात ठेवा, भारताला शेवटचं कांस्य पदक फटकवून देणारा अमर सेहरावतने कोणाचा पराभव केला? अमर सेहरावत हा कोणत्या राज्यातील? हरियाणा राज्यातील. मोस्ट ऑफ सगळे हरियाणा राज्यातलेच. ओके, अमन प्युर्टो रिकोच्या, रिको देशाच्या, रिकोच्या लक्षात ठेवा, रिको अमन सेहरावतने, अमनने प्रिटोरिको, लक्षात ठेवा कोणता, प्रिटोरिकोच्या डेरिन तुई क्रूज यांचा पराभव केला. लक्षात ठेवा, यांचा पराभव केला. अमनने वयाच्या 21 वर्षी ऑलिम्पिक पदक पटकावण्याचा पराक्रम केला. यासह तो वैयक्तिक ऑलिम्पिक पटकावणारा सर्वात युवा भारतीय ठरला. ओके, त्यानंतर आता इकडे लक्ष द्या, भारतीय आतापर्यंत ऑलिम्पिक पदक हे पाहून घ्या, हे काय महत्वाचं म्हणजे आहे, परंतु तुम्ही एक मिनिट स्क्रीनशॉट करा, वडा स्क्रीनशॉट, यस, चला वडा स्क्रीनशॉट, यस, चला. ओके, आता लक्ष द्या इकडं, आता ही माहिती फार महत्वाची. भारताने आतापर्यंत एकूण 41 ऑलिम्पिक पदके जिंकलेली आहेत, त्याच्यामध्ये 10 सुवर्ण, 10 रौप्य, 21 कांस्य पदके. आतापर्यंत भारताचे 10 सुवर्ण, 10 रौप्य आणि 21 कांस्य पदके. भारतासाठी ऑलिम्पिकमध्ये पहिलं वैयक्तिक सुवर्ण पदक 2008ला अभिनव बिंद्राने मिळवलं होतं. त्यानंतर 2020 मध्ये टोकियो ऑलिम्पिकमध्ये नीरज चोप्राने मिळवलं होतं. 2024च्या Paris Olympic स्पर्धेत भारताची कुस्तीगीर विनेश फोगटने 50 किलो वजनी गटातून अंतिम फेरी गाठली. मात्र अंतिम फेरीच्या दिवशी विनेश फोगटचे किती ग्रॅम, 100 ग्रॅम अधिक भरल्याने वजन तिला बाद करण्यात आलं. Paris Olympic नंतर निवृत्ती जाहीर केलेले खेळाडू लक्षात ठेवा. Paris Olympic नंतर कोणत्या खेळाडूने निवृत्ती जाहीर केली? Vinesh Phogat, Neeraj Chopra, PR Sreejesh, Rohan Bopanna. लक्षात ठेवा, ह्या 4 खेळाडूंनी निवृत्ती घोषित केली. 2022ची 20ची 32वी टोकियो ऑलिम्पिक स्पर्धा कोरोनामुळे 21 मध्ये पार पडली. आजपर्यंतच्या ऑलिम्पिकच्या इतिहासात भारताने टोकियो ऑलिम्पिकमध्ये सर्वाधिक 7 पदके जिंकली होती. 34वी ऑलिम्पिक स्पर्धा 2028 ला होणार आहे. येस, IMP question. नुकतीच पार पडलेली फ्रान्सची स्पर्धा ही 23वी होती, तर आगामी होणारी 34वी ऑलिम्पिक स्पर्धा 2028 साली ही कोणत्या शहरात खेळवली जाणार आहे? Los Angeles, America. त्याच्यानंतर अमेरिकेत ही पाचव्यांदा होईल, लक्षात ठेवा, पाचव्यांदा होईल. अमेरिकेत कधी होईल? पाचव्यांदा. ओके, 35वी, 34 नंतर 35वी ब्रिस्बेन, 32 सालची ब्रिस्बेन ऑस्ट्रेलियाला. म्हणजे ही होती 33वी, 34वी होणार अमेरिकेत, 35वी होणार ऑस्ट्रेलियात. त्यानंतर चला पुढं, आता हे थोडं थोडं हे पाहून घ्या तुम्ही.
हा, Paris Olympic मध्ये फ्रान्सच्या लिओन मार्च यांनी सर्वाधिक 5 पदके जलतरणमध्ये मिळवली. यामध्ये 4 सुवर्ण पदके आणि 1 कांस्य पदकाचा समावेश. ओके, ठीक आहे. हे होतं Paris Olympic. आता थोडा ऑलिम्पिकचा इतिहास जाणून घेऊ. आधुनिक ऑलिम्पिकची सुरुवात झाली 23 जून 1896ला, म्हणून 23 जून ऑलिम्पिक दिन साजरा करतो आपण. 1896ला ऑलिम्पिक दिन असतो 23 जून. थीम मोहा learn and discover, Moha learn and discover. हा लक्षामध्ये ऑलिम्पिक स्पर्धेत जनक आहे बॅरन दी कुबर्टिन. दर 4 वर्षांनी खेळली जाते. लाल, पिवळा, निळा, हिरवा, काळ्या रंगाचे वर्तुळ एकमेकात गुंफलेले आहेत. 5 वर्तुळे म्हणजे जगातील 5 खंड आहे. निळा खंड दर्शवतो युरोप, पिवळा खंड दर्शवतो आशिया, काळा खंड दर्शवतो आफ्रिका, हिरवा खंड दर्शवतो ऑस्ट्रेलिया, लाल खंड दर्शवतो अमेरिका. ऑलिम्पिकचं ब्रीद वाक्य सिटियस, ऑल्टियस, फॉर्टियस, गतिमानता, उच्चता, तेजस्विता. नीट लक्षात ठेवा, उद्या ब्रीद वाक्य येऊ शकतो तुम्हाला बरं का, सांगता येत नाही, गापक्यास काही विचारू शकतात. ऑलिम्पिकच्या ब्रीद वाक्यामधलं सिटियस म्हणजे काय, ऑलिम्पिकच्या ब्रीद वाक्यामधलं ऑल्टियस म्हणजे काय, ऑलिम्पिकच्या ब्रीद वाक्यामधलं फॉर्टियस म्हणजे काय? गतिमानता, उच्चता, फॉर्टियस म्हणजे तेजस्विता. सन इसवी सन पूर्व 776 मध्ये ऑलिम्पिक सामने झाल्याची पहिली नोंद ग्रीसच्या देशाच्या इतिहासात सापडते. ऑलिम्पिक ग्रीसमधील सर्वात उंच पर्वत, लक्षात ठेवा, ऑलिम्पिक ग्रीसमधील सर्वात उंच पर्वत. कालांतराने ग्रीस सत्तेचा राज झाला आणि हे सामने बंद झाले. ग्रीस सत्तेचा राज झाल्यामुळे सामने बंद झाले. या इकडं इंटरनॅशनल ऑलिम्पिक कमिटी बद्दल अतिशय महत्वाचं, स्थापना 23 जून 1896 ला झाली बाळांनो. इंटरनॅशनल ऑलिम्पिक समिती मुख्यालय कुठे? ज्याप्रमाणे आयसीसीचं मुख्यालय, आयसीसी इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिल, आयसीसीचं जे मुख्यालय आपलं आयसीसीचं हे मुख्यालय ज्या अर्थाने आयसीसीचं मुख्यालय आपलं दुबईला आहे, दुबईला याच्यावर प्रश्न येतो. इंटर ऑलिम्पिकचे विचारू शकतात कुठे? लुसाने, स्वित्झर्लंडला. इंटरनॅशनल ऑलिम्पिक समिती, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? स्वित्झर्लंड, लुसाने. लुसाने लक्षात ठेवा, कुठं? लुसाने. आणि संस्थापक बॅरन कुबर्टिन यांनी, म्हणजे जनक असते. आणि आत्ताचे अध्यक्ष थॉमस बाक, थॉमस बाक, थॉमस बाक लक्षात ठेवा. अध्यक्ष कोणी ऑलिम्पिक समितीचे? थॉमस बाक. भारतीय ऑलिम्पिक संघटना 1927 स्थापना झाली, मुख्यालय नवी दिल्लीला. भारतीय ऑलिम्पिकचं पहिले अध्यक्ष दोराबजी टाटा, सध्याचे अध्यक्ष PT Usha. भारतीय ऑलिम्पिक समितीचे पहिले अध्यक्ष कोण होते? दोराबजी टाटा, लक्षात ठेवा. आणि आत्ताचे कोण आहेत? PT Usha. आणि महाराष्ट्र ऑलिम्पिकचे अजितदादा पवार. लक्षामध्ये आता बदलले असेल ना माहित नाही, पण अजितदादा पवार होते. ओके, अशा पद्धतीने हे सगळे होते मित्रांनो. चांगल्या प्रकारे षटकोनी आकार काय त्या मैदानाचा, कारण तिथलं ते हे षटकोनी, त्याच्यामुळं चांगला पेपर द्यायचा माझ्या सर्व मित्रांनी लाडक्या. उद्याच्या पेपरसाठी माझ्या ठाण्याच्या सर्व महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांना बेस्ट ऑफ लक मित्रांनो, बेस्ट ऑफ लक सर्वांना, बेस्ट ऑफ लक. चांगला पेपर द्या, चांगल्या पद्धतीने हे करा. जे नवीन विद्यार्थी त्यांनी इथून पुढच्या भरती प्रक्रिया रोजच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून या नंबरला SMS करा. आणि सर्वांना मी माझ्या लाडक्या विद्यार्थ्यांना बेस्ट ऑफ लक देतो. चांगल्या पद्धतीने पेपर लिहा, चांगल्या पद्धतीने पेपर सोडवा, माइंड शांत ठेवून पेपर सोडवा. स्पर्धा मोठ्या प्रमाणात जरी असली तरी तुमच्या अचूकता ही स्पर्धेपेक्षा मोठी असणार हे लक्षात ठेवा. आणि लक्षामध्ये तुमच्या अचूकतेपेक्षा स्पर्धा ही मोठी नाही, त्याच्यामुळे चांगल्या पद्धतीने पेपर सोडवा. लेक्चर वाटलं तर डबल टिबल पहा आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या मित्रांपर्यंत लेक्चर पाठवा. आपले अभ्यासाचे ग्रुप असतील तिथपर्यंत लेक्चर पाठवा. रफ अँड टफ, टफ भाई टफ असं लेक्चर होतं आणि अतिशय महत्त्वाचं याच्यामधून आपण शिकलेलो आहोत या लेक्चरच्या माध्यमातून. ओके, आणि GMC पेपरचे हॉल तिकीट आलेले, जर कोणाला GMCचा फॉर्म भरला असेल तुम्ही, हॉल तिकीट आलेत, सगळीकडे पेपर आहे त्याचे, तर त्याची टेस्ट सिरीज आहे आपल्याकडं. फास्टमध्ये टेस्ट सिरीज जॉईन करा, 99 रुपये स्क्रीनशॉट मारा, पेमेंट करा आणि या नंबरवर 99 रुपये पेमेंट करून मला तुम्ही हे करा. त्यानंतर चालू घडामोडीची मुंबईसाठी आणि पुणे ग्रामीणसाठी आपली 25 रुपयाची टेस्ट सिरीज चालू आहे, ती पण जॉईन करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं स्पेशल मुंबईसाठी, आता मुंबईचेच पेपर बाकी आणि पुणे ग्रामीणचा 24 तारखेला पेपर होईल, 24-25ला. भव्य jumbo test series Harde's online police academy आयोजित स्वप्न खाकीचा सर्व पेपर, 100 प्रश्न स्पष्टीकरण पेपर सोबत रोज एक टॉपिक टेस्ट असणार, रोजची चालू घडामोडी टेस्ट मोफत असणार. त्यासोबत तुम्हाला काही जास्त वैशिष्ट्य तुम्हाला माहिती आहे, तुम्ही लावलेली, त्याच्यामुळे वैशिष्ट्य सांगायच्या भानगडीत पडत नाही मी. खालील नंबर दिसतोय तुम्हाला 9766853675, त्या नंबरवरती गुगल पे किंवा फोन पे करा. 150 रुपये पाठवायचे, स्क्रीनशॉट पाठवायचा, नाव नंबर पाठवायचा, फोन मी SMS करायची काही गरज नाही, डायरेक्टली स्क्रीनशॉट आणि 150 रुपये या खालील नंबरवर पाठवा. ओके, होऊन जाईल ॲडमिशन, काही विषय नाही. ओके, अशा पद्धतीने मित्रांनो हे लेक्चर होतं, अतिशय महत्त्वाचं लेक्चर होतं. ठाण्याचा पेपर पण पाहिलाय, लेक्चर पण पाहिलंय, अतिशय छानपणे तुम्ही शेवटपर्यंत ऐकलं त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. ओके, धन्यवाद देतो. आणि उद्याच्या माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांना ठाणे शहरच्या पोलीस पेपरसाठी सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची मी रजा घेतो.